सीईटी पीसीबी गटाच्या परीक्षेत वालचंद कनिष्ठ महाविद्यालयाच्या तेहतीस विद्यार्थ्यांनी आपली चमकदार उपस्थिती नोंदवत एक नवा उच्चांक प्रस्थापित केला.
दिनांक नऊ ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या C E T P C B गटाच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी सतरा जून रोजी संकेतस्थळावर जाहीर झाला. या निकालात वालचंद कनिष्ठ महाविद्यालयाच्या तेहतीस विद्यार्थ्यांनी आपली चमकदार उपस्थिती नोंदवत एक नवा उच्चांक प्रस्थापित केला. विशेषतः बावीस विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा अधिक पर्सेंटाईल प्राप्त करत उल्लेखनीय कामगिरी केली. प्रमुख गुणवंत विद्यार्थ्यांचे पर्सेंटाईल याप्रमाणे: निकिता टौटम अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्कावन्न टक्के, श्रावंती श्रीगणी सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, सुयश बंदीछोडे सत्त्याण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के, साई किरण कुडक्याल सत्त्याण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के, लक्ष्मी साबणे सत्त्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के, गणेश वनकेरी सत्त्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस टक्के, ललिता नामा शहाण्णव पूर्णांक चोपन्न टक्के, वैभवी भंडारे पंच्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के, रेणुका नीली चौऱ्याण्णव पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, कृपा कोळी चौऱ्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट टक्के, समृद्धी दीक्षित त्र्याण्णव पूर्णांक एकोणचाळीस टक्के, संजना बॉम्बेवाले त्र्याण्णव पूर्णांक सोळा टक्के, ईशा मुनगा पाटील त्र्याण्णव पूर्णांक शून्य चार टक्के, प्रज्योत बिराजदार ब्याण्णव पूर्णांक शहाण्णव टक्के, स्नेहा रापेल्ली ब्याण्णव पूर्णांक तेवीस टक्के, श्रीनाथ कुडक्याल ब्याण्णव पूर्णांक सोळा टक्के, निकिता शिंदे ब्याण्णव पूर्णांक सोळा टक्के, भावना गुर्रम एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के, सिद्धेश नूला एक्क्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर टक्के, स्नेहा भिंगी नव्वद पूर्णांक पंच्याण्णव टक्के, प्राजक्ता क्षीरसागर नव्वद पूर्णांक नव्वद टक्के, रचना चिंताकिंदी नव्वद पूर्णांक पंधरा टक्के. या व्यतिरिक्त अनेक विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी प्लस पर्सेंटाईल प्राप्त करून यश मिळवलं. या यशाबद्दल संस्थेचे सर्व विश्वस्त प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, उपप्राचार्य अनुप मेहत्रे, पर्यवेक्षक डॉक्टर जीवराज कस्तुरे, समन्वयिका सारिका महिंद्रकर तसंच समस्त शिक्षक वृंदानं अभिनंदन केलं.